नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाने कृषी दिप या आपल्या तुमचा गुलाब गुलचडी शेवती आष्ट सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी चॅनल दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप जॉईन होऊ शकता आणि शेतकरी आमच्या लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात करूया बोर्डिकच्या च्या गड्डीचा बाजार भाऊ वीस रुपये ते पन्नास रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये विक्रेलेली आहे गुलछडी बाजारभाव तीनशे रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो शंभर रुपये एकशे वीस रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट नव्वद रुपये एकशे वीस रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पाचली पालागड्डी सात रुपये ते आठ रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमान मध्ये दे उपलब्ध आहे ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टरची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे कलकत्ता झेंडू साठ रुपये ते ऐंशी रुपये पिवळा झेंडू चाळीस रुपये ते सत्तर रुपये लाल झेंडू मोठा साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोप्या वीस रुपये ते चाळीस रुपये गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे ऐंशी रुपये ते दोनशे चाळीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये कार्नेशन एकशे ऐंशी रुपये ते दोनशे वीस रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलची एकशे वीस रुपये ते दोनशे रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी पन्नास रुपये ते चाळीस रुपये कामिनी पंधरा रुपये ते अठरा रुपये प्रतिबंच बोर्डेज टुकडा शंभर रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आज बोर्डेज मार्केट मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयवंत सूर्यफूल दीडशे रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबज शोभेवंत सूर्यफुलाची पुणे गुलटिगडी मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजारभाव वीस रुपये ते पंचवीस रुपये दहा फुलाचा पाउच सोनसाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता शेतकरी मित्रांनो सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही जिप्सोफिला शंभर रुपये ते दोनशे रुपये प्रति बंच आज जिप्सोफिलाचे पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे लिलीबंडल लिली वीस रुपये ते बावीस रुपये प्रति बंच आज लिलीबंडल मार्केटमध्ये विकलेला आहे बिजली बाजारभाव सत्तर रुपये ते नव्वद रुपये रुप प्रति किलो आज बिजली पुणे गुलटिकडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची पुणे गुलटिकडी मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे पौर्णिमा येलो शेवंती शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा पिवळी शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच दोनशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब पुणे गुडिकडे मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डिझी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच आज गोल्डन डीजीची मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये शंभर ग्रॅमचा पाऊस कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद